नमस्कार, आज आहे घटस्थापना आणि आजच्या दिवसात बघूया आता काय काय कामं लागते ते. आत्ता मी चाललो आहे रानात, साडेसहा वाजल्यात सकाळच्या. आमची फुलं आहेत ती फुलं तोडायला चाललो आहे आम्ही. बघूया आता ती फुलं दाखवतो तुम्हाला कशी आहेत ते. पोचले आमच्या रानात आता, पण फुलांच्या आधी तुम्हाला बाकीचा नजारा दाखवतो ते बघा. ही बघा आमची फुलं आता. ही दुसरी फुलं आहेत आमची, ती पण दाखवतो तुम्हाला. ही तिसऱ्या प्रकारची फुलं आहेत ती अजून पण आहेत, पण ती बाकीच्या वावरात आहेत, तिकडे जाणार तेव्हा तुम्हाला दाखवतो. इथं शेवंती लावलेली आहे, अजूनही लहान आहे त्यामुळे तोडायची नाही, दिवाळीपर्यंत येईल तोडायला. आणि बाकीची सगळी फुलं आमची. आता ही ॲस्टरची फुलं आपण तोडूया, दाखवतो तुम्हाला कशी तोडतात ती फुलं. ही अशी तोडून त्याचा गुच्छ करायचा आणि त्याला रबर बांधायचा. आता मी फुलं तोडतो, नाहीतर नुसतंच म्हणताल व्हिडिओ काढत बसलाय हो, शिव्या घालताल मला. ही ॲस्टरची फुलं कशी दिसतात सांगा आणि कमेंट करा. जर तुम्हाला ही फुलं आवडली असतील तर कमेंट करा की पाहिजेत म्हणून, तुमच्यासाठी याचा रेट डबल केला जाईल. आणि कमेंटमध्ये पत्ता पण लिहा, तुमच्या घरपर्यंत पोचवली जातील. डिलिव्हरी अजिबात फ्री नाही आहे. तर हे आमची फुलं तोडून झालेली आहेत सगळी आणि आता हे पोतं आम्हाला घरी न्यायचे. ही आत्ताशी आम्ही घरी आलो आहे आणि ॲस्टरची फुलं बघा ही. आणि आता आम्हाला लगेच दुसऱ्या वावरात जायचे फुलं काढायला. ही पासले जे की हाराच्या मध्ये घालतात आणि ते आता आम्हाला काढायचे.
आता मला आबांनी बोलावले दुसऱ्या रानात, एक झेंडूचं पोतं आहे ते आणायचे. चला जाऊया. मी आलो आता दुसऱ्या रानात, इथं तिकडं आबा आहेत, थांबा तुम्हाला दाखवतो आमच्या झेंडूची फुलं. आणि तिकडं आबा उभं आहेत, थांबा दाखवतो तुम्हाला. इथं आबांनी झेंडू तोडून ठेवलाय बघा. किती किलो आहे आबा झेंडू?
पंचेचाळीस पन्नास.
पन्नास किलो झेंडू आहे. तिकडे एक पोत आहे. आता हे आम्हाला घरी न्यायचे. लोकेशन बघा, हे आमचं आलं इथं वरती सुद्धा आहे. सगळी फुलं बिलं तोडून झाले ती. आता घरी आलोय मगाशी मी. आता जाणार सगळी फुलं घेऊन सातारला. आहे का नाही मम्मी? बोल जरा हात बोल की. मी काय बोल हो बोल की. सातारला जायच्या आधी तुम्हाला मी आमच्या इथली फुलं दाखवतो कशी आहेत ती. हे बघा इथलं फुल, हे सगळं अशी फुलं आहेत ती. आणि इथं कमळ पण आहे जे की आज फुललं आहे. हे सगळ्या एरियात अशी फुलं जाते. सगळीकडे फुलं येते. इथं पण आहेत ह्या घराच्या कडेला. सगळ्या साईडला अशी फुलं आहेत आणि विहिरीच्या आत सुद्धा आहेत. थांबा दाखवतो. चला आता मी निघालो सातारला, तुम्हाला आमची गाडी दाखवतो. गाडी. आणि आता मी इथनं सातारला जाणार आहे. पोचलोय मी सातारला आणि इथं फुलं दिली ती.